Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
आज कोणी नाही आलं, पण काय कुठे आहे?
ते माझ्यासोबतच आहे. ते पण ते इथं आहे ते बरोबर. बरोबर आहे ना? प्रकाशाच्या. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर भीमरावजी रामजी आंबेडकर यांच्या अथक परिश्रमातून जीवनाच्या शेवटच्या क्षणी हा अनमोल ग्रंथ आपल्याला लाभला. त्यांचा लिखित हा ग्रंथ म्हणजेच भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन करत असताना आपण वर्षावासानिमित्त काल आपण बघितलं होतं नव्या परिस्थितीतील समस्या. आज आपल्याला बघायचं आहे नव्या प्रकाशाच्या शोधात. भगवान बुद्धांनी परिवर्जा घेतल्यानंतर जगामध्ये दुःखाचं अस्तित्व आहे आणि या दुःखाला नाहीसं कसं करायचं त्या उपायासाठी त्या काळामध्ये जेवढ्या काही ज्ञानाचे ठिकाण होते त्या त्या ठिकाणी भगवान बुद्ध जायचे आणि तिथलं ज्ञान संपादन करायचे आणि पुढचा मार्ग धरायचे. अशा प्रकारे त्यांनी सुरुवातीला पहिल्या सुरुवातीला शाक्य तत्वज्ञानाचा अभ्यास केला. आलर कालामापाशी पायरीचं शिक्षण घेतलं, उदक रामपुतापाशी घेतलं. आज आपल्याला जो भाग बघायचा आहे तो नव्या प्रकाशाच्या शोधामध्ये भृग ऋषीच्या आश्रमात भगवान बुद्ध गेले. इतर मार्गाचे अनुसरण करण्याच्या इच्छेने आलर कालम यांची भेट घेण्यासाठी गौतमाने राजगृह सोडले आणि या सर्व इतर मार्गाचं अनुसरण त्या मार्गाने कसं जायचं हे करण्याच्या इच्छेने भगवान बुद्धानं राजगृह सोडला होता. मुळातच मार्गात त्यांनी भृग ऋषीचा आश्रम पाहिला आणि सुरुवातीला त्यांनी या आलर कालमाच्या शोधामध्ये निघाल्यानंतर, या आश्रमाकडे जाण्याकडे निघाल्यानंतर सुरुवातीला त्यांना भृग ऋषीचा आश्रम मिळाला. तो पाहण्याच्या इच्छेने त्यांनी आश्रमात प्रवेश केला आणि खरंच भृग ऋषीचा आश्रम काय आहे हे पाहण्यासाठी त्यांनी आश्रमामध्ये प्रवेश केला. त्या काळामध्ये ज्या रूढी होत्या. आश्रमामध्ये ज्या की सरपणासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. अशी ती वेळ होती, सकाळची वेळ होती. स्वयंपाक करण्यासाठी सरपणाची गरज असते आणि हे सर्व आश्रमवासी ब्राह्मण होते, काही फुले होते आणि कुशाचे गवत पण त्यांनी घेऊन परतले होते. तपस्येत अग्रगण्य आणि बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी हे सर्व तपश्चर्यामध्ये कसे होते त्या काळची? फार मोठ्या तपश्चर्या करायच्या चालायच्या, जसे की एका पायावर उभं राहणं, एकच हात वरी करणं किंवा पाण्यात डुबकी मारून राहणं किंवा एकाच तांदळाच्या कणावर जीवन जगणं, अशा प्रकारच्या तपश्चर्या चालायच्या. आणि हे सगळे आलेले त्या तपश्चर्येमध्ये अग्रगण्य होते, बुद्धिमान होते. असे आश्रमवासी आपापल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमास पाहण्यासाठी जमा झाले. आणि त्याच वेळेस भगवंत गेल्यामुळं हे सगळे ज्याच्या त्याच्या पर्णकुटीत जाण्याऐवजी त्यांनी काय केले, भगवंताकडे सर्व त्यांना पाहण्यासाठी गौतमाजवळ आले. आश्रमवासियाच्या आदर सत्काराचा स्वीकार केल्यावर, आता आश्रमवासी कोण आहे आता हे सर्वांना माहीतच होतं, राजाचा मुलगा असल्यामुळे सर्वांना माहीतच होतं. आणि ते मग त्यांना बघू लागले, राजाचा मुलगा सुखसंपन्नामध्ये ऐश्वर्यामध्ये राहणारा आणि या त्रासदायक जीवनामध्ये आला, हे त्यांना आश्चर्यचकित करून टाकत होतं सगळ्या गोष्टी. आश्रमवासियाने त्यांचा आदर सत्कार केला आणि ते पण सिद्धार्थांनी स्वीकार केला. आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले आणि आश्रमामध्ये जे काही तिथे गुरुजन होते या सर्वांना सिद्धार्थांनी आदरपूर्वक वंदन केले. आणि मोक्षाची इच्छा बाळगणाऱ्या सुज्ञ सिद्धार्थाने स्वर्ग प्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम पाहिल्यावर तो पलीकडे गेला. आणि हे सर्व तपश्चर्ये ब्राह्मण आश्रमवासी तपश्चर्यामध्ये अग्रगण्य असणारे बुद्धिमान हे सगळे कशासाठी? मोक्षाची इच्छा बाळगत होते. हे सर्वांना आणि या सर्वांची स्वर्ग प्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करण्यामध्ये ते तपस्वी भरलेले होते. आणि हे सर्व आश्रम सिद्धार्थ गौतमाने पाहिल्यानंतर त्याच्या पलीकडे गेले. त्या संवेदनशील सिद्धार्थाने त्या पवित्र तपोवनात तपश्चर्याचे चालविलेल्या तपश्चर्याचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले होते. आणि सिद्धार्थ गौतमानं तिथे चाललेल्या मोक्ष प्राप्तीसाठी, स्वर्ग प्राप्तीसाठी ज्या काही त्यांच्या तपश्चर्या चालल्या होत्या आश्रमाच्या शिष्यांच्या, त्या सर्व निरनिराळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या, त्या सिद्धार्थ गौतमाने पाहिल्या. आणि त्यानंतर तपश्चर्याचे तंत्र आत्मसात केलेल्या या सर्वांचा एक गुरु होता शिष्यांचा, म्हणजे या तपश्चर्याचे तंत्र आत्मसात ज्यानं हे तंत्र तपश्चर्या कशी लावायची हे सर्व आत्मसात ज्यानं शिकून घेतलं होता, अशा केलेल्या भृग ऋषींनी गौतमाला तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्यांचे फले समजावून सांगितले. आणि मग भृग ऋषीची सिद्धार्थ गौतमाची भेट झाली आणि या तपश्चर्यामध्ये कसे हे निरनिराळे प्रकार आहेत आणि त्या मार्गामध्ये त्यांचे काय फल प्राप्ती होती हे सर्व प्रकार भृग ऋषींनी सिद्धार्थ गौतमाला सगळं सांगितलं. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजवलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्याचे अन्न होय. आणि त्या काळामध्ये एक असा समज होता, पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजवलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र म्हणजे शुद्ध धर्मग्रंथात सांगितलेले साधू किंवा तपस्व्याचे अन्न होय. म्हणजे इथे राहणाऱ्या सर्व तपस्व्यांना काय खावं लागत होतं? शिजवलेलं अन्न खाता येत नव्हतं. पाण्यातून उत्पन्न होणारे आणि कंदमुळे, फळे एवढंच यांचं आहार होता. परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. आहार असा होता, मांसाहार तर अजिबात नव्हता आणि हे कंदमुळे खाणे, फळं खाणे, न शिजवलेलं अन्न खाणे, शिजवलेलं अन्न सुद्धा खात नव्हते. अशा प्रकारचे यांचा आहार होता. परंतु या प्रत्येकाचा तपश्चर्येचा प्रकार मात्र भिन्न भिन्न होता, वेगवेगळा होता. काही जण पक्षाप्रमाणे दाणे टिपून आपली गुजराण करतात. त्यापैकी काही जणांना असं होतं की फक्त पक्षी जसं चोचीनं टिपून अन्न खातो त्या प्रकारे तसे ते अन्न खायचे. काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, काही जण हरणाप्रमाणे गवत खाऊनच आपल्या पोटाचं उदरनिर्वाह करायचं. तर काही जण सर्पाप्रमाणे हवेवर जगतात. काही जण तर नुसत्या सर्प कसा हवेवर जगतो म्हणतात, शिकार तर करावंच लागते खावं लागेल, एक समज होता त्या काळामध्ये. सर्प प्रमाणे हवेवरच जगतात, जणू काय ते मुंग्याचे वारुळच झाली आहेत. आणि काही जण असे होते हवेवर जगत होते आणि त्याच्या अंगावर मुंग्याचं वारुळ माती किती चिखल साचला होता, एवढे असे हे तपश्चर्येचे प्रकार होते. दुसरे काही जण महत प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात. काही जण तर दगड खायचे आणि आपली भूक भागवायची आणि हे जीवन, आपलं हे शरीर चालू ठेवायचं. तर काही जण आपल्याच दाताने भरडलेले धान्य खातात. त्या तपश्चर्यापैकी काही जण आपल्याच दातांनी भरडलेले अन्न खात होते. इतर काही जण दुसऱ्याच्यासाठी अन्न शिजविल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवत होते. इतर काही जणांचा असा मार्ग होता. त्यापैकी दुसऱ्यासाठी समजा अन्न शिजवलं आणि ते सर्व खाऊन गेले आणि उरलं तर आपण घ्यायचं, फेकून देण्याऐवजी तर ते स्वीकारत होते. दुसरे काही जण आपल्या जटांचे भारे पाण्याने सतत भिजवून स्तोत्रे गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करतात. आणि त्यापैकी एक असे पण होते काही केस कधीच काढायचे नाही आणि केस न काढल्यामुळे त्याला जटा यायचा. एवढ्या जटा भार असे भारासारखं असं चुंबळ करून व्यवस्थित ठेवायचे आणि सतत भिजवून, सतत आता पाण्यामध्येच राहावं लागतं, भिजवायचं त्या जटाला, त्याला ओलं करायचं, दुमार सोडायचं, दुमार बांधायचं आणि स्तोत्रे होते काय गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करायचे आणि अग्नीच्या पुढे हे सगळं अर्घ्य ते दोनदा गाऊन त्यांचे स्तोत्र गाऊन अर्घ्य अर्पण करायचे, असं पाणी सोडणे. त्यापैकी आणखी काही जण माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात. काही जण तर पाण्यामध्ये बुडी मारून राहायचे. पाण्यात बुडी मारल्याने फार त्रास होतो, श्वसनक्रिया बंद होते. म्हणजे बघा त्या काळामध्ये श्वसनक्रियेवर सुद्धा ताबा होता. त्यांच्या शरीराला कासवे ओरबाडून काढतात आणि पाण्यामध्ये बुडून राहिल्याने कासवे काय करायचे मग त्यांच्या मांसाच्या गोळ्याला खाण्यासाठी त्याला ओरबाडून काढायचे. अशा प्रकारच्या एवढ्या तीव्र आणि उग्र प्रकारच्या शरीराला यातना देणाऱ्या ह्या तपश्चर्या होत्या. याचाच अर्थ असा शरीराला त्रासदायक यातना होता, जे केल्यानंतर आपल्याला स्वर्ग प्राप्ती होईल असं त्यांचं, किंवा मोक्षाची प्राप्ती होईल असं त्या तपश्चर्येचा मार्ग होता, असं त्यांचं म्हणणं होतं. अशी तपश्चर्या काही काळ केल्यावर उच्च तपश्चर्याने स्वर्ग प्राप्ती तर कमी प्रतीच्या तपश्चर्याने मृत्यूलोक मिळतो. बघा त्याच्यामध्ये बी आता काय सांगितलं, ते करत असताना उच्च प्रतीचे तपश्चर्या जर झाली त्यांची, म्हणजे असं झुकलाच नाही त्यानं त्या तपश्चर्या मरण्याला, तर तो कुठे जायचा म्हणा, स्वर्ग प्राप्ती होते. आणि काही ज्यांना जे जमलं नाही तर ते मृत्यू लोकाला मिळतो, आपल्यासारखा मरतो, जमलं नाही त्याला, काय बरोबर. दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुख प्राप्ती होते आणि दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुख प्राप्ती होते. असे म्हणतात की दुःख हे पुण्याचे मूळ आहे. त्यावेळेसची अशी समज होती. पण एवढं नक्की या सर्व गोष्टींना आपल्या लक्षात आलं पाहिजे, जगामध्ये त्या काळापासून प्रत्येक मानव जातीला दुःख होतं, पीडा होती, म्हणजे ते समाधानी नव्हते.
आणि हे दुःख हेच पुण्याचे मूळ आहे. म्हणून ते काय पुण्य प्राप्त करण्यासाठी, पुण्य आपलं वाढवण्यासाठी काय करायचे, शरीराला आपल्या त्रास करून घ्यायचे, जेणेकरून की आपले पुण्याचे फळ त्याची वृद्धी होईल असं त्यांना वाटायचं. हे ऐकल्यावर गौतम म्हणाला, हे सगळं बघितल्यानंतर भृगु ऋषी संघ चर्चा चालू आहे त्यांची, बघितल्यानंतर सिद्धार्थ गौतम म्हणाले, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. राजाचा मुलगा राजगृहामध्ये राहिलेला, संपूर्ण सुख सुविधा असलेला, आणि त्याला ह्या अवस्था थोडंच बघायला ही पहिली वेळ होती त्यांची. तुमचा हा तपश्चर्येचा नियमही मला समजलेला नाही आणि तुम्ही हे जे करत आहे ते काय मला समजलेलं नाही, हे मला काय समजलं नाही असं सिद्धार्थ गौतमाने त्यांना म्हटलं. आणि खरंच इतक्या लवकर काय समजणार तरी होतं. यावेळी मी इतकेच सांगू शकतो की, पण सिद्धार्थ गौतम असं म्हणाले त्यावेळेस, मी इतके सांगू शकते की आपली तपश्चर्या स्वर्ग प्राप्तीसाठी आहे, तर ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपली जी तपश्चर्या हे एवढंच आहे तुमचं त्रासदायक जीवनाला जे करून घेत आहे ते कशासाठी आहे? त्रास पीडा यात्रा कशासाठी करत आहोत आपण? स्वर्ग प्राप्ती, मेल्यानंतर स्वर्ग प्राप्ती, म्हणजे हे देह गेल्यानंतर स्वर्ग प्राप्ती होती. असं जर असेल बघा, हे विषय लक्षात आला पाहिजे. परंतु या ठिकाणी तथागत गौतम काय म्हणाले, पण ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. तुम्ही मेल्यानंतर स्वर्गामध्ये सुख आहे याच्यासाठी एवढा काय त्रास करत आहात, परंतु माझा असा विचार आहे की या जीवनामध्ये इथंच या जन्मामध्ये जे काय आपल्याला दुःख आहे याच्यावर काहीतरी उपाय सापडते का याचं संशोधन करावं असं मला वाटतं. आपण मला जाण्याची आज्ञा द्या. भृगु ऋषीला म्हणाले, आपण मला जाण्याची आज्ञा द्या, शाक्य तत्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधी मार्गाचं शिक्षण घ्यावं आणि माझा प्रश्न सोडविण्याच्या बाबतीत त्यांची काही मदत होते की काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. आता इथे भृगु ऋषीच्या आश्रमात या तपश्चर्येप्रमाणे सिद्धार्थ गौतमाने सुरुवातीला तपश्चर्या केली नाही, हे सगळं बघितलं आणि त्यांनी तिथला एक मुद्दा त्यांच्या लक्षात आला की जी काही एवढी उग्र प्रकारची तपश्चर्या चालू आहे ती कशासाठी होती? स्वर्ग प्राप्तीसाठी आणि मोक्ष प्राप्तीसाठी होती. आणि ह्या दोन्ही गोष्टी त्या काळच्या ज्ञानानुसार मृत्यू पावल्यानंतर स्वर्ग मिळते असं होतं. मग तुम्ही जे काही आज त्रास घेऊन घ्यायला जीवनामध्ये या, ते मेल्यानंतर तुम्हाला सुख मिळेल कोण बघलं? या विषयानं भगवान बुद्धाला सिद्धार्थाला विचार आला की याच्याऐवजी मी या जीवनामध्ये आता मला जे काही त्रास चालू आहे, आम्ही आज समाधानी नाही, इथं सर्व जनता मानव समाज पूर्ण दुःखामध्ये बुडलेला आहे आणि हे युद्धामुळे एवढं दुःख झालं, पाण्याच्या वादामुळे आपण तर निघलो हे आपण बोलतो. मग या जीवनामधलं दुःख कसं नष्ट होईल याच्यासाठी आपण काहीतरी संशोधन केलं, शोधलं तर बरं राहील असं भगवंताला वाटलं आणि भृग ऋषीला असं त्यांनी म्हटलं आणि मला आज्ञा द्या, यानंतर मी आपल्या शाक्य तत्वज्ञानाचा अभ्यास करेल आणि समाधी मार्गाचं शिक्षण घ्यावं असा माझा, आणि मला जो प्रश्न पडला या जीवनामध्ये मला सुख मिळवायचं आहे त्या मार्गाला मी लागेल असं सिद्धार्थ गौतम भृग ऋषीला म्हणाले. आणि जाणार आता कुठं? शाक्य तत्वज्ञानाकडे चालले. भृग ऋषीची पहिली भेट झाली आणि आपल्याला माहीतच आहे भृग ऋषीच्या ह्या तपश्चर्याचा प्रकार सिद्धार्थ गौतमाने सगळे ज्ञान बघितल्यानंतर पुन्हा शेवटच्या क्षणी एका एका अन्नाच्या कणावर जेव्हा राहिले ना तेव्हा हे भृग ऋषीचे तपश्चर्या हे राहिलं होतं करायचं म्हणून पुन्हा आले आणि हे भृग ऋषीची तपश्चर्या त्यांनी पूर्ण केलेली आहे. मग पण सुरुवातीला निघल्या निघल्या हे आश्रम भेटले सुरुवातीला, पण इथं आता आले नाही, याच्यानंतर येतील. ते शेवटी ही शिक्षण घेतलं, उग्र झाला होता आणि तेव्हा मग त्याग केला. याप्रमाणे तपश्चर्येत गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला आणि तुम्ही तपश्चर्येमध्ये गुंतलेले होते, मी तुम्हाला त्याच्यामध्ये थोडं डिस्टर्बच झालो ना, एका तपश्चर्याला भंग करता येत नाही आणि तरी तुम्ही मला आश्रय दिला, अत्यंतिक माझ्यावर दया दाखवली, परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे. आणि एवढं जरी असलं तरी मला माझा प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी, दुःखाचं मूळ कारण शोधण्यासाठी, दुःख मुक्तीचा उपाय शोधण्यासाठी मला इथून जाणेच आहे आणि त्यासाठी मला तुम्ही काय करावं, सोडून दूर जावं लागणार आहे. असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आप्तस्वकीयांना सोडताना मला जसे दुःख झाले तसेच मला दुःख होत आहे. इथं तरी आपल्या लक्षात आलं पाहिजे, भगवान बुद्धाला सुद्धा आपलं घर सोडताना दुःख झालं होतं. वाक्य समजून घ्या, पुन्हा वाचतो. असं जेव्हा मी विचार करतो, परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे असं जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आप्तस्वकीयांना सोडताना मला जसे दुःख झाले तसेच आज सुद्धा मला दुःख होते. तुम्हाला सोडून जा, प्रेम एकदा निर्माण झालं, मैत्री एकदा निर्माण झाली, त्याच्यापासून दुरावा जर होत असेल तर तिथं दुःख निर्माण होते. मला इथे राहणे आवडत नाही, कारण माझ्या प्रश्नाचं उत्तर मला भेटत नाही, किंवा येथील एखाद्याच्या वर्तनात काही चूक झाली आहे म्हणून मी हे वन सोडून जात आहे. तुमच्याकडून काही तक्रार झाली, चूक झाली म्हणून मी सोडून जात नाही असे नव्हे, कारण पूर्वीच्या ऋषीने सांगितलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. त्यांचं सुद्धा तुम्ही जे काय पूर्वीपासून चालत आहे त्या काळात आजच्या एवढं एवढं विज्ञान पुढे गेलेलं नव्हतं आणि पूर्वीच्या ऋषीने करत आलेला मार्ग सिद्धार्थ गौतम सगळे ज्ञान बघत आहे. भारत देशामध्ये ज्ञान किती आहे ते सगळ्याचा तपास अनुभव स्वतः करून घेत आहे. आणि मग त्यांनी त्या ऋषींना सांगितलं, तुम्ही सुरुवातीपासून तुमच्याही अगोदरच्या ज्यांचे जीवन कितीतरी जीवन गेले तपश्चर्येमध्ये, त्यांच्यापासून चालत आलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्यांचे प्रभुत्व आहे त्या आलार कालम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे आणि तुम्ही सर्वश्रेष्ठच आहात. भृग ऋषीला तसंच बोलले. आता इथे शाक्य तत्वज्ञाना इथे ऋषीला तसंच बोलले शाक्य तत्वज्ञानामध्ये. आणि मग आता इथून सुद्धा त्याने कुठे निघाले? आलर कालमाकडे जाऊ. त्या काळात सुरुवातीलाच हा मुद्दा आला होता की आलर कालम हे समाधी मार्गामध्ये प्रावीण्य होते, त्यांची समाधी मार्ग फार श्रेष्ठ कलेचा होता. या विषयावर ज्यांचे प्रभुत्व आहे त्या आलर कालम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे. त्यांचा तो निश्चय पाहून आश्रम प्रमुख भृग ऋषी म्हणाले, त्या आश्रमाचे भृग ऋषी खुद म्हणाले, राजपुत्रा, तुझे ध्येय हे खरोखरच सुराचे ध्येय आहे. तू तरुण असलास तरी स्वर्ग आणि मुक्तीच्या या तुलनात्मक संपूर्ण विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहे. तू तरुण जरी असला तरी तू जे मार्ग अवलंबिला आहे स्वर्ग आणि मुक्ती, मुक्ती या जीवनात इथंच बघता येते, स्वर्ग मेल्यानंतर पुढे बघायचं आहे. मग हे तुलनात्मक तू विचार करून तू मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहे. तू या जीवनामध्ये सुख कसं मिळेल, दुःखातून मुक्ती कशी होईल याचा मार्ग अवलंबला आहे आणि हे ध्येयाने प्रेरित झाला आहेस. तू खरोखर शूर आहेस. तू जे म्हणलास तेच जर तुझे निश्चित उद्दिष्ट असेल, तू जे बोललास तेच जर तुझं उद्दिष्टच आहे तर तू ताबडतोब विद्या कोष्टास जा. तू इथून हे विद्येच्या कोष्टीसाठी तू इथून निघून जा. आलर कालम ऋषी तेथे राहत आहेत. कोष्ट विद्या कोष्टामध्ये आलर कालम ऋषी राहत होते आणि तेथे राहत आहेत. शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवलेले आहे. इथे एक एक स्टेपने वाढत आहे सर्व ज्ञान. आणि आलर शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान मिळवलेले आहे, अशी त्यांची ख्याती होती. आता शाश्वत म्हणजे कधी न संपणार, कायमस्वरूपी राहणार, आनंदाचे म्हणजे तिथं आनंद आहे, सुख आहे. आनंद म्हणजे सुखाची दुसरी बाजू. आणि आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवलेलं होतं. म्हणून तर सिद्धार्थ गौतम आलर कालमाकडे जाण्यासाठी निघाले. त्यांच्याकडून तुला त्या मार्गाचे ज्ञान होईल आणि तिथे गेल्यानंतर तुला ज्ञान होईल असं कोण सांगत आहे? भृगु ऋषी सांगत आहे. तू लवकर जा विद्याकोष्टका, तू लवकर जा आणि तिथं आलर कालमाकडे तू समाधी मार्गाचा अभ्यास कर. कारण समाधी मार्गाच्या अभ्यासातून निष्पन्न काय झालं होतं? आलर कालमाला जी स्थिती लाभली होती ती स्थिती अशी आहे, शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवलेले आहे. कधी न संपणारं सुख म्हणजे शाश्वत आनंद, याचं ज्ञान त्यांनी समाधी मार्गातून मिळवलेलं होतं. त्यांच्याकडून तुला तो मार्ग ज्ञान होईल. परंतु माझी अशी कल्पना आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुझे उद्दिष्ट त्यांच्याही पलीकडील आहे असे तुला दिसून येईल. आणि मला तुझ्या ज्या विचाराहून, तुझ्या प्रश्नाहून मला असं दिसून आलं, तुझा जे उद्दिष्ट आहे या जन्मात इथं सुख मिळवायचं, दुःखमुक्तीचा जे उपाय शोधायचा आहे ते या आनंदाच्याही पलीकडे आहे असं भृगु ऋषी म्हणाले. गौतमाने त्यांचे आभार मानले आणि मुनिजनांना वंदन करले. होतीचे शिष्य, गुरु शिष्य या सर्वांना वंदन करून तो निघाला. त्या मुनींनाही त्यांना सन्मानपूर्वक निरोप देऊन ते आपल्या तपोवनात परत गेले. आणि अशा प्रकारे मग सर्वजण भृगु ऋषीपासून सिद्धार्थ गौतम पुढे निघाले. भृगु ऋषीपासून निघाले आणि त्यांना कुठे जायचं आहे? मूळ मुद्दा कुठे जायचा आहे? आलर कालमाकडे. पण जात असताना ह्या सगळ्या गोष्टी भेटत चालल्या. मग जिथं भेटलं तिथं ते भेट घडून आणायला. तर आपल्याकडे आणखी 15 मिनिट आहे. शाक्य तत्वज्ञानाचा अभ्यासाला आपण सुरुवात करू आणि त्याच्यानंतर शाक्य तत्वज्ञानाचा अभ्यास. भृगु ऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलर कालम मुनीच्या वसतिस्थान शोधावयास निघाला. आलर कालम त्यावेळी वैशालीस राहत होते. गौतम तेथे गेला. वैशालीस पोहोचल्यावर तो त्यांच्या आश्रमात गेला आणि वैशालीला आलर कालम राहत होते आणि तिथं मग सिद्धार्थ गौतम पोहोचले. आलर कालमाकडे जाऊन तो म्हणाला, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे आणि आपला जो सिद्धांत आहे समाधीचा त्याचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे असं सिद्धार्थ गौतम म्हणाले. त्यावर आलर कालम म्हणाले, तुझे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोडक्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल.
आणि त्याने पण सांगून दिले की माझा सिद्धांत असा आहे की तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसाला, तू ज्ञानी आहेस, तुझा प्रश्नच असा आहे की तू काहीतरी संशोधन करण्यासाठीच निघाला, थोडक्याच काळात ते तुला आकलन होईल आणि त्याचं ज्ञान होईल, आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार तुला वर्तनही वागणूक सुद्धा करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तो अगदी पात्र आहे. हे जे उच्चतम आहे ज्ञान आहे समाधी मार्गाचं, ते संपादण्यास, मिळवून घेण्यास तू पात्र आहे. आलार कालाम मुनीचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी उत्तर दिले. मग सिद्धार्थ गौतमाला आलार कालाम बोललेला आनंद झाला आणि मग सिद्धार्थ गौतम म्हणाले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात, मी परिपक्व आहे, मी आता जवान यवन आहे, मला याच्यातलं काही अनुभव सुद्धा नाही, पण तरी तुम्ही सुज्ञ आहे म्हणत आहात. पण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर तुम्ही दाखवता, तिच्यामुळे मी अगदी पूर्णत्वास पोहोचलो आहे असा मला भास होत आहे. आणि तुम्ही गुरु असे म्हटल्यामुळं मला काय वाटायला, मी पूर्णत्वालाच गेलो आता असा.